हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आत्ता तुम्हाला माहीतच आहे उन्हाळी सीझन चालू आहे, म्हणजेच की आपले उन्हाळी कामं करणे. तर असं मागे चिक्कीच्या मी एक रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केला होता, छान प्रतिसाद दिला तुम्ही सर्वांनी, खूप छान व्ह्यूज आले त्याला. तर आत्ता मी आज शाबूचे पापड आणि शाबू आणि बटाट्याचे पापड बनवणार आहे, पळी पापड. तर मी रात्रीच असं साबुदाणा दोन वेळा धुवून घेतला स्वच्छ आणि पाणी टाकून छान असं भिजायला रात्रीच ठेवून दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी ह्या डब्यानंच दीड डब्बा साबुदाणा घेतला होता आणि तो रात्री मी भिजत घातला होता. तर आता ह्याच डब्याने मी दहा डब्बे पाणी ठेवत आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी ठेवून उकळायला, हे पाणी उकळेपर्यंत मी झाकून ठेवणार आहे आणि हे पाणी उकळेपर्यंत आपण छान हाताने आपला साबुदाणा भिजलेला हलकासा आपण मिक्स करून घ्यायचा आहे, एक एक असं मोकळा करून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवून दिला. मग इथे मी अर्धा किलो माझा साबुदाणा आहे, तर मी असे पाव किलो बटाटे घेतले आहेत आणि चार पाच म्हणजे अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखट नाही आहेत ह्या, म्हणून मी ह्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत तेवढ्या आठ दहा. आणि मी असंच चटणी ठेसून अशी घेतलेली नाही आहे, असंच मी खिसणीवरती असे ओबडधोबड मी असं मिरच्या खिसून घेत आहे. आणि बटाट्यावरची साल काढून स्वच्छ धुवून बटाटा पण मी असंच खिसून घेणार आहे. म्हणजे असं मोठ्या खिसणीने नाही खिसत आहे मी, बारीक खिस ह्याच्याने होतो आणि छान असं आपल्या पापडाला छान बाइंडिंग येतं. तर अशा पद्धतीनं मी बटाट्यावरची सगळी साल काढून घेतली आणि छान असं बटाटा मी पाण्यातच असा खिसून घेणार आहे, जेणेकरून पाण्यात खिसला की आपला बटाटा पण लालसर होणार नाही. तिकडे आपल्या पातेल्यामध्ये पाणीही आपलं उकळायला ठेवलेलं आहे, पाणी उकळेपर्यंत असं छान आपला बटाट्याचा पाण्यातच असं मी खीस करून घेणार आहे.
अर्धवट नाही, अजून सगळ्यात जास्त काम राहिलंय.
आणि सर्वच खिसून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये मी हे पा बटाट्याचा खीस काढून घेणार आहे.
चुप.
तर अशा सा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या साबुदाणा पळी पापड करायचं सुरू आहे. तर तुमचे झाले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी कोणी अशा पद्धतीने केले पापड आणि कोणी लाल चिली फ्लेक्स टाकतं लाल मिरचीचा, तर मी हिरव्या मिरचीचाच टाकणार आहे. मागच्या वेळेस पण मी हिरव्या मिरचीचाच टाकून केला होता, छान लागतात. तर असा आपला बटाटा खिसून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी हे साईडला असं पाण्यामध्येच ठेवून दिलेला आहे बटाटा आणि तोपर्यंत आपले इकडे पाणी टाकून ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत इकडे उकळी येते आपल्या पाण्याला, ब आपल्या जे आपण पापडासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे उकळी आलेली आहे. तर आपला शाबू तर छान असं मोकळा करून झालेला आहे. आता इथं मी तीन चमचे छोट्या चमच्यानेच तीन चमचे मीठ टाकलं आहे आणि हे आपलं मीठ मिरचीचा मी खिसून घेतलेला आहे, ते मिरची मी याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून दिलेली आहे. आणि परत आता इथे साबुदाणा मी पळीने छान एका हाताने टाकत आहे आणि थोडं थोडं असं एका पळीने मिक्स करत आहे. अशा पद्धतीने आपला साबुदाणा टाकून झालेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ आपला साबुदाणा थंड असल्यामुळे लगेचच शिजायला सुरुवात होत नाही, कारण पाणी उकळायला जरी असलं तरी हा साबुदाणा थंडच असतो ना, त्यामुळे असं लगेच शिजत नाही.
एवढं का बरं?
तर थोडा वेळ गॅस फुल करायचा आणि असं शिजवायचं. म्हणजे एकदा थोडीशी शिजायला सुरुवात झाली की मंद गॅस मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आणि थोडंसं शिजल्याच्या नंतर आपला बटाट्याचा किस जो पाण्यात ठेवलेला आहे तो किस काढून असा पिळून घ्यायचा आणि त्या साबुदाण्यामध्येच टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला सर्व किस टाकून झाल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती आपला शाबू शिजू द्यायचा आहे. छान असं शिजेपर्यंत इकडे मी दोन तीन वेळा हलवून घेतलं आणि ते पाणी तसंच ठेवून दिलेलं आहे. तर ते पाणी मी असं का ठेवलं आहे तुम्हाला मी सांगतेच, दाखवतेच पुढे. तर छान असं आपलं साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत इथे हे पाणी साईडला ठेवलेलं आहे. त्या पाण्याचं काय करणार आहे तर तुम्हाला ते दाखवतेच. तर ते पाण्यामध्ये थोडंसं आपण बटाटा जो किसून घेतलेला आहे त्या बटाट्यामध्ये खाली आपले क्षार राहतातच त्याचे बटाट्याचे क्षार म्हणण्यापेक्षा जो त्याच्यामध्ये व्हाईट त्याचा हे हे असतो पिठासारखा बटाट्याचा भाग तो राहिलेला असतो. तो मी दोन वेळा असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि किती छान पांढरा शुभ्र तो बटाट्याचा गर खाली राहिलेला आहे ना, तो मी त्या पापडामध्येच टाकणार आहे. छान बाइंडिंग आपल्या पापडाला आणखीन येईल. मी असंच छान मिक्स केलं आणि ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते पण छान शिजत आहे तोपर्यंत तुम्ही पाहू शकता. छान असला छान असं आपलं साबुदाणा शिजून झालेला आहे.
हम्म. आणि थोडा पांढऱ्याच्या हात
तर अशा पद्धतीने आपल्याला प साबुदाण्याचं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. असं छान बघा तुम्ही असे पापड आपण घालू शकतो, जास्त पातळही नाही घट्टही नाही, असं अशा पद्धतीनेच ठेवायचं आहे, म्हणजे आपले पोळी पापड व्यवस्थित असे होतील.
नाही राहू दे.
तर छान शिजून झालेला आहे. तोपर्यंत मी सकाळीच लवकर हे असं चवाळ धुवून टाकलं होतं. आणि तुम्ही काय म्हणता, चवाळच म्हणता का तळवट म्हणता ते मला सांगा. हे शिजून झालेलं आहे छान आणि मी ते आतमध्ये आणलेलं आहे. बाहेर आणखीन तेवढं खाली उलांडलेलं नव्हतं गॅलरीमध्ये, म्हणलं तोपर्यंत आपण आतमध्ये फॅनच्या खालीच असं घ्यावं, खाली आतरून घ्यावं आणि त्याच्यावरती असे आपले पापड पोळी पापड करून घ्यावे.
बस मला वाटतंय मी स्वच्छ धुवलं म्हणून प्लास्टिक टाईपच आहे.
मी पहिल्यांदाच चवाळ्यावरती पोळी पापड करत आहे. हे निघतात की नाही हेही तुम्हाला मी समोर दाखवतेच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असे दोन माझ्याकडे टेबल होते, तर त्यावरती पण मी असं प्लास्टिक टाकून त्यावरती पोळी पापड केलेले आहे. प्लास्टिकवरचे तर पटकन निघतात, पण प्लास्टिक आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, गरम त्यावरती करायचं नाही. पण तोपर्यंत म्हटलं ह्या दोन्हीवरती थोडेसे करून घ्यावेत, ह्याच्यावरचे तर पटकन निघतात प्लास्टिकवरचे, पण ह्या चवाळ्यावरचे मी पहिल्यांदाच करत आहे, निघतात की नाही आपण पाहूयात. तर असे मी ह्या चवाळ्यावरती पण करून घेतले आणि सुकल्याच्या नंतर दुपारी मी शूट केलं आहे, तुम्हाला दाखवत आहे.
मला दाखवायचं ह्याच्यावर निघतात का नाही, लय जणांना वाटतं आपण काही प्लास्टिक घालायचं नसतं.
तर थोडंसं साईडनी सुकलेलं आहे, अशा अलगद हाताने आपण काढायचे तर निघतात, ओलसर असतानाच निघतात, जास्त वाळलेले असेल तर नाही निघणार असं मला वाटतंय, कारण मी जास्त वाळलेल्या काढलेच नाहीत.
नाही, ह्याच्यावर घालू शकतो आपण. अलगद निघतात.
थोडेसे ओलसर असताना जेव्हा आपण पापड पलटतो दुपारी त्यावेळेला हे बघा असे साईडने हळूहळू हळू मी काढून घेतलेलं आहे.
धुवले मी, धुवले चवाळ सकाळी दिसलं नाही का? धुवल्याला सुद्धा दाखवली मी.
तर छान असे आपले चवाळ्यावरचे पापड निघालेले आहेत.
कशाची काय
तर नेक्स्ट टाइम पस पासून मी ह्या चवाळ्यावरतीच करणार आहे असं ठरवलं, प्लास्टिक वापरायचंच नाही.
इझिली निघतात आपले पापड.
तर अशा पद्धतीने दुपारी उलटून झाल्यानंतर असे ऊन गेल्यानंतर मी आतमध्ये आणून ठेवलं होतं, असे वाळलेले आहेत. त्यानंतर मी आपले उन्हात पण ठेवून झाले, वाळवून झाले छान असे. आणि त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं तर दाखवते मी आपले पापड कसे झालेले आहेत. त्यानंतर मी इथे तळायला ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे छान एकामागून एक मी छान असे पापड तळून घेत आहे. किती छान फुलत आहेत आपले पापड, खूप छान फुलून मिळत आहेत आणि खूप छान पांढरे शुभ्र आपले पापड झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही हे अर्धा किलो असतील तर पाव किलो बटाटे घ्यायचे आणि एक किलो साबुदाणा घेतला असेल तर अर्धा किलो बटाटे घ्यायचे. आणि त्याच्याप्रमाणे मी त्या दीड डब्यानं बटाटा पाणी घेतलं होतं, ते आपलं साबुदाणा दीड डब्बा घेतला होता, तर त्या त्याप्रमाणे मी दहा डब्बे इथे पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी पापड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.